हा, मॅडमला घ्या. चला चला, हळूहळू हळूहळू चला एकदम.
पूजन करायचं, मोबाईल लावून देतो.
थोडं थांबव.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. धन्यवाद.
तुम्ही कुंभार होतास, घडवा चुकलो असता आमचा आम्हा मार्ग नवा दाखवा. चुकलो असता आमचा आम्हा मार्ग नवा दाखवा. वसू दे सदा तुमची ही ज्ञानरूपी छाया, वसू दे सदा तुमची ही ज्ञानरूपी छाया. चला सर्व वंदूया श्री गुरुराया, चला सर्व वंदूया श्री गुरुराया.
आया था. भगवान को भगवान बनाने के लिए गुरु का ही ज्ञान काम आया था. माँ ने तो सिर्फ उंगली थाम पर कहा चलो, पर चलना कहाँ है तो गुरु ने सिखाया था, ये तो गुरु ने सिखाया था. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांना माझा सप्रेम नमस्कार. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. गुरु बिना ज्ञान नाही. गुरुच्या ज्ञानाला काही अंत नाही. जिथं तिथं तेच खरं तिथं सर. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला. गुस्सा होने पर मार भी देते थे, हमें प्यार से समझा भी देते थे. गुस्सा होने पर मार भी देते थे, हमें प्यार से समझा भी देते. खून का तो रिश्ता नहीं हमारा, हमारे लिए जान भी देते, हमारे लिए जान भी देते. धन्यवाद. जाता जाता एकच सांगते, जाता जाता एकच सांगते. जिंदगी गिरवी रख कर भी, जिंदगी गिरवी रख कर भी ना चुका पाएंगे हम उनका कर्जा. जिंदगी गिरवी रख कर भी ना चुका पाएंगे हम उनका कर्जा. माँ नहीं भगवान के बराबर, गुरु का ही महान दर्जा, गुरु का ही महान दर्जा. जलने वाले जलते हैं, जलना उनका काम है. जलने वाले जलते हैं, जलना उनका काम है. भगवान सराणे के बेटे हो, ज्ञानेश्वरी मेरा नाम है, ज्ञानेश्वरी मेरा नाम है. धन्यवाद. विद्यार्थ्यांना घडविणारा संस्काराचा घडा, विद्यार्थ्यांना घडविणारा विद्यार्थ्यांना घडविणारा संस्काराचा घडा, विद्यार्थ्यांना घडविणारा संस्काराचा घडा. किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा, तुमच्यामुळे जीवनाला.
मिळाली नवी दिशा. अंधारलेल्या वाटेवर प्रकाशाची दिली आशा. अंधारलेल्या वाटेवर प्रकाशाची दिली आशा. आम्ही माती तुम्ही कुंभार, हवं तसं घडवा. आम्ही माती तुम्ही कुंभार, हवं तसं घडवा. चुकलो असता आमचा आम्हा मार्ग नवा दाखवा. चुकलो असता आमचा आम्हा मार्ग नवा दाखवा. वसुदे सदा तुमची ही ज्ञानरूपी छाया, वसुदे सदा तुमची ही ज्ञानरूपी छाया. चला सर्व वंदूया श्री गुरुराया, चला सर्व वंदूया श्री गुरुराया. नमस्कार बालमित्रांनो, आजच्या या निरोप समारंभ, आजच्या या निरोप व स्वागत समारंभाच्या कार्याचे अध्यक्ष उपस्थित शाळा समिती, कार्यक्रमाचे अध्यक्ष उपस्थित शाळा समितीचे अध्यक्ष, गावाचे उपसरपंच, मित्र परिवार, गावातील बंधू भगिनींनो, आज श्री पवार सर व शेवाळे मॅडम यांचा स्वागत निरोप समारंभ. श्री पवार सर यांना 12 वर्ष पूर्ण झाली व श्रीमती शेवाळे मॅडम यांना 7 वर्ष पूर्ण झाली. या कालखंडात त्यांनी शाळेचा कायापालट केला. त्यातील शेवटचे 4 वर्ष मला या शाळेत शिकण्याची संधी मिळाली. इयत्ता पहिली ते चौथी शिक्षण घेत असताना श्रीमती शेवाळे मॅडम मला वर्ग शिक्षिका होत्या. काही माणसं ही वादळ असतात तर काही माणसं निर्माण करतात. काही माणसं ही वादळी असतात तर काही माणसं वादळ निर्माण करतात, तर काही माणसं आलेले वादळ स्वतःच्या अंगावर झेलून इतरांच्या कल्याण करतात. सहकार सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहकार सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. बाबासारखे वेळ प्रसंगी कठोर होऊन आम्हा, बाबासारखे वेळ प्रसंगी कठोर होऊन आम्हा विद्यार्थ्यांना शिस्त लावणार सर आणि आईसारखी माया लावणाऱ्या शेवाळे मॅडम, सर्वांना मदत करणारे सर मॅडम, शाळेच्या सर्वांगीन विकासात त्यांचा मोलाचा वाटा आहे.
थोडं राहिलं.
परीस कसा असतो मी कधी पाहिला नाही, परीस कसा असतो मी कधी पाहिला नाही, पण तुमच्यामुळे आम्हा विद्यार्थ्यांच्या जीवनाचं सोनं झालं, पण तुमच्यामुळे आम्हा विद्यार्थ्यांच्या जीवनाचं सोनं झालं. माणसानं दिलदार, वागण्यात जबाबदार, माणसानं दिलदार, वागण्यात जबाबदार, कामात समजदार, नेतृत्वात शानदार, असे सर्वांगुण संपन्न अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे श्री पवार सर आणि शेवाळे मॅडम आम्हा काहीच कमी कमी पडू देत नाही. जिथं कमी तिथं आम्ही, जिथं कमी तिथं आम्ही. सर मॅडम आमच्या पाठीशी कायम उभे राहिले. सर मॅडमचा स्वभाव असा रसाळ फळांसारखा. सर मॅडमचा स्वभाव असा रसाळ फळांसारखा, वर काटेरी पण आतून गोड, वर काटेरी पण आतून गोड. सूर्यासारखे तळपत जावे या शाळेतून जाताना, सूर्यासारखे तळपत जावे या शाळेतून जाताना, भीतीलाही पाझर फुटावा निरोप शेवट घेताना, भीतीलाही पाझर फुटावा निरोप शेवट घेताना. धन्यवाद.
श्रेयाचे हे मनोगत म्हणजे तिच्या भावना खूप दाटून आलेल्या आहेत आणि असे असून सुद्धा तिने स्वतःच्या मनावर ताबा मिळवून आदरणीय श्री पवार सर आणि श्रीमती शेवाळे मॅडम यांच्याविषयी तिचे जे मनोगत व्यक्त केलेले आहे, यातूनच सर आणि मॅडम यांच्या कामाची ही पावती म्हणावी लागेल आणि त्यांच्या कामाप्रती तिच्या मनामध्ये किती समर्पण आणि आपलेपणाची भावना आहे हे तिच्या मनोगतातून व्यक्त होते. श्रेयाच्या या मनोगतासाठी सर्वांनी जोरदार तिचे टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन.
तुम्ही कुंभ.